नमस्कार मित्रांनो, learn with Anu 21मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संविधान दिनावर निबंध वाचणार आहोत. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी 1949मध्ये भारताच्या संविधान सभेने भारतीय संविधानाचा मसुदा तयार करून स्वीकारला होता. संविधान हा आपल्या देशाचा सर्वोच्च कायदा असून तो देशाच्या शासनप्रणालीसाठी मार्गदर्शक असतो. संविधानामुळे आपल्या देशात लोकशाहीचा विकास झाला आणि नागरिकांचे मूलभूत अधिकार निश्चित केले गेले. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे संविधान आहे, जे 395 अनुच्छेद आणि 12 अनुसूच्यांनी भरलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या संविधानाच्या निर्मितीत महत्त्वाचा पाया घातला. संविधान दिवसाच्या निमित्ताने शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात भाषणे, निबंध आणि प्रश्नोत्तरे यांचा समावेश असतो. या दिवशी आपल्याला संविधानाचे महान योगदान आणि त्याची महत्त्वाची भूमिका जाणून घेण्याची संधी मिळते. संविधानामुळेच आपणास समानता, स्वातंत्र्य आणि अन्याय विरुद्ध संरक्षण मिळते. हा दिवस आपल्याला आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतो आणि आपल्याला जबाबदार नागरिक बनण्यासाठी प्रेरित करतो. संविधान दिवस हा आपल्याला देशाच्या विकासासाठी आणि एकात्मतेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. Thank you.